जिल्ह्यामध्ये अक्षरशः आरोग्य व्यवस्थेचा भोंगळ कारभार सुरू असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. हा भोंगळ कारभार एका गर्भवती मातेसह गर्भातील बाळाच्या जीवावरच बेतला. डहाणू तालुक्यातील सारणी येथील पिंकी डोंगरकर या 26 वर्षीय गर्भवती मातेला रुग्णालयात नेत असतानाच रस्त्यात तिचा मृत्यू झाला. कासा उपजिल्हा रुग्णालयातून प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सेलवास येथे हलवत असताना या गर्भवती मातेसह गर्भाशयातील बाळाचा देखील मृत्यू झाला. खरं म्हणजे वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्याने मृत झालेल्याच्या कुटुंबियांचा आरोप असून घटनेमुळे परिसरात मात्र हळहळ देखील व्यक्त करण्यात येत आहे. सिल्वासा येथील विनोबा भावे या रुग्णालयात रेफर करण्यात आले होते. मात्र पोहोचण्याच्या आधीच गर्भवती महिलेचा मृत्यू झाला व काल शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देखील देण्यात आला. मात्र आरोग्य व्यवस्थेच्या गलथान कारभारामुळे हा प्रकार झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
माझं नाव गणेश. मी माझी बायको बरोबर होती. मी कासाला दवाखान्यात काल गेलो तर डॉक्टरने बराच टाईम केला, आत्ता देतो, घरी देतो, मग टायमान आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली आणि तिथून आम्ही निघालो ॲम्ब्युलन्स घेऊन. भिलाला आणि बायको माझी आत्मा सोडून दिला आणि मुलं पण होते, मुलं पण गेले आणि बायको पण गेली. मी तिच्या नवरा बोल तर थोडाफार डॉक्टरावर कारवाई करायला पाहिजे.